Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
आपल्या सर्व दुःखांची निर्मिती ही कोणत्या ना कोणत्या आसक्तीमुळे होते. आसक्ती व दुःख यांची वाटचाल बरोबरच होत राहते. तीन. नियमबद्ध उत्पत्ती प्रतीत्यसमुत्पाद. दुःख निर्माण करणारी कारणे व परिणाम यांची साखळी. आसक्ती कशामुळे निर्माण होते? आसक्ती कशी निर्माण होते? तर आवड व नावड यांच्या क्षणिक मानसिक प्रतिक्रियेमुळे आसक्ती निर्माण होते असे बोधिसत्व सिद्धार्थ गौतम यांना स्वतःच्या स्वभावाचे विश्लेषण करीत असताना आढळले. क्षणाक्षणाला वाढणाऱ्या व प्रगटणाऱ्या सुप्त मनातील प्रतिक्रियाच प्रचंड शक्तिशाली राग व द्वेष यांच्याद्वारे आसक्ती निर्माण करतात. क्षणिक प्रतिक्रियांचेच प्रगट रूप म्हणजे आसक्ती. आसक्ती हेच दुःखाचे तात्कालिक कारण आहे. आवड व नावड यांची प्रतिक्रिया कशी निर्माण होते? जरा खोलवर शोध घेतला तर असे आढळेल की आवड व निवड ही संवेदनांची अपत्ये आहेत. सुखद संवेदनांमुळे आपल्याला आवड निर्माण होते, तर नावडीचे कारण आहे दुःखद संवेदना. सुखद संवेदना हव्याहव्याशा वाटतात तर दुःखद संवेदना नकोशा होतात. संवेदना म्हणजे काय? त्या कशा निर्माण होतात? आपल्या स्वतःचे परीक्षण करताना भगवान बुद्धांना असे आढळले की त्या संपर्कामुळे, विषयस्पर्शामुळे निर्माण होतात. दृश्यांचा डोळ्यांशी संपर्क, आवाजाचा कानाशी संपर्क, गंधाचा नाकाला होणारा संपर्क, जिभेला चवीचा होणारा संपर्क, त्याचप्रमाणे कोणत्याही वस्तूचा शरीराला होणारा संपर्क, मनाचा विचारांशी, भावनेशी, भूतकाळाच्या आठवणी, भविष्याची स्वप्ने किंवा कल्पना ह्यांच्याशी होणाऱ्या संपर्कामुळे संवेदन निर्माण होतात. पाच ज्ञानेंद्रिये व मन यांच्याद्वारे आपण सर्व जगाचा अनुभव घेतो. कोणतीही वस्तू किंवा घटना ह्याचा त्या त्या वस्तूच्या ज्ञानेंद्रियांशी व मनाशी जेव्हा संबंध येतो तेव्हा त्या अनुभवानुरूप सुखद किंवा दुःखद संवेदना निर्माण होतात.
प्रथमतः स्पर्श किंवा संबंधच का येतो ह्याचे परिशीलन करीत असताना भगवान बुद्धांना असे आढळले की सहा ज्ञानेंद्रिये, पाच शारीरिक व एक मन जोपर्यंत अस्तित्वात आहेत तोपर्यंत त्यांचे त्या त्या विषयाचे स्पर्श अनिवार्य आहेत. जग हे दृश्य, आवाज, गंध, चव, स्पर्श, असंख्य विचार व चिंतन अनेक घटनांनी भरलेले आहे. जोपर्यंत आपली ग्रहणशक्ती कार्यरत आहे तोपर्यंत स्पर्श संबंध अटळ आहे. ही सहा ज्ञानेंद्रिये अस्तित्वात का येतात? कारण त्याचे अस्तित्व हे मन, नाम व शरीर, रूप यांच्या जीवन प्रवाहासाठी अत्यावश्यक आहे. तर मग मन व शरीर यांचा जीवन प्रवाह का असतो आणि तो कशामुळे वाहतो? आपल्या प्रखर तपश्चर्येत सिद्धार्थ गौतमांना असे आढळले की मन व शरीर यांचा जीवन प्रवाह विज्ञानामुळे निर्माण होतो. ही ज्ञानशक्तीच ज्ञाता व ज्ञान, कर्ता व कर्म, मी व इतर अशी जगाची विभागणी करते आणि हा फरकच मी कोण आहे याची विशिष्टता आणतो. प्रत्येक क्षणी विज्ञान निर्माण होते व विशिष्ट शारीरिक व मानसिक आकार घेते. प्रत्येक पुढल्या क्षणी हे विज्ञान नवे वेगळे रूप धारण करते. आपल्या संपूर्ण आयुष्यभर जाणीवेचा बदलता प्रवाह वाहत असतो व सरते शेवटी मृत्यू येतो. परंतु विज्ञान तेथेही संपत नाही. मध्ये कोठेही न थांबता पुढच्या क्षणी ते दुसरा आकार घेते, दुसरे रूप घेते. विज्ञानाचा हा प्रवाह एका अस्तित्वातून दुसऱ्यात, एका जन्मातून दुसऱ्या जन्मात असा अखंड वाहत असतो. पुन्हा प्रश्न येतोच की हा विज्ञानाचा प्रवाह कशामुळे वाहतो? हा प्रवाह संस्कारांना आधार बनवून निर्माण होतो. मन हे सतत संस्कार बनवतच असते आणि प्रत्येक प्रतिक्रिया, संस्कार ही विज्ञानाच्या प्रवाहाला प्रेरणा देते व त्यामुळेच विज्ञान पुढच्या क्षणापर्यंत टिकते. प्रतिक्रिया जेवढी शक्तिशाली तेवढीच शक्तिशाली प्रेरणा ती उत्पन्न करते. छोटीशी क्षणिक प्रतिक्रिया थोडा वेळच विज्ञानाचा प्रवाह चालवू शकते. पण जेव्हा आवड व नावड यांच्या प्रतिक्रिया तीव्र स्वरूप धारण करतात, विकसित होतात, तेव्हा त्या मात्र दीर्घकाळ चालणारा विज्ञानाचा प्रवाह काही सेकंद, काही मिनिटे, काही तास असा टिकवू शकतात. आवड व नावड ह्या प्रतिक्रिया अधिक तीव्रतर झाल्यास त्या काही दिवस, महिनेच काय पण वर्ष वर्ष सुद्धा प्रवाह टिकवू शकतात. आणि काही प्रतिक्रियांची पुनरावृत्ती होत होत त्या तीव्रतर होत गेल्या.
वाढत गेल्या तर त्यांची ताकद विज्ञानाचा प्रवाह एका क्षणातून दुसऱ्या एका तासातून दुसऱ्या एका दिवसातून दुसऱ्या एका वर्षातून दुसऱ्यातच काय पण एका जन्मातून दुसऱ्या जन्मात वाहवण्यासही पुरेशी ठरते. ह्या प्रतिक्रिया, क्लेश, संस्कार कशामुळे निर्माण होतात? खोलवर सत्याचे निरीक्षण करताना बोधिसत्वांना असे आढळले की अविद्येमुळेच प्रतिक्रियांचा जन्म होतो. आपण प्रतिक्रिया करतो आहोत याचे भानच आपल्याला नसते. ज्यावर आपण प्रतिक्रिया करत असतो त्याच्या ख्या स्वरूपाचे आपल्याला ज्ञानच नसते. आपल्या क्षणभंगूर व्यक्तिनिरपेक्ष अस्तित्वाची आपल्याला कल्पनाच नसते आणि त्याबद्दलच्या आसक्तीमुळे आपल्याला दुःखाखेरीज काहीच मिळत नाही. आपल्या ख्या अस्तित्वाच्या अविद्येमुळेच आपण अंध प्रतिक्रिया करतो. आपण प्रतिक्रिया करतो आहोत ह्याचेही भान बाळगता आपल्या अंध प्रतिक्रिया नुसत्या सुरूच नसतात, तर त्या एकसारख्या तीव्रतर होत जातात आणि याप्रमाणे आपण अविद्येमुळे या सवयीचे गुलाम बनतो. या प्रकारे दुःख चक्र सतत फिरतच राहते. अविद्येच्या आधारे संस्कार निर्माण होतात. संस्कारांच्या आधारे विज्ञान निर्माण होते. विज्ञानाच्या आधारे मन, नाम व शरीर, रूप यांची जीवनधारा निर्माण होते. मन व शरीर ह्या आधारे सहा इंद्रिये अस्तित्वात येतात. सहा इंद्रियांच्या आधारे विषय, स्पर्श निर्माण होतो. स्पर्शाच्या आधारे संवेदना निर्माण होते. संवेदनांच्या आधारे तृष्णा निर्माण होते. तृष्णेच्या आधारावर उपादान, आसक्ती निर्माण होणारच. उपादानाच्या आधारे भव, निर्मिती प्रक्रिया सुरू होते. भव प्रक्रियेच्या आधारे जन्म होतो. जर जन्म झाला तर त्याबरोबर वार्धक्य, मृत्यू, शोक, क्रंदन, शारीरिक व मानसिक यातना आणि क्लेश येणारच. अशा प्रकारे हा दुःखाचा डोंगर निर्माण होतो. कारण व परिणाम यापासून निर्माण झालेल्या दुःखाच्या साखळीमुळे, प्रतीत्यसमुत्पादामुळे आपण आपल्या सद्यस्थितीला आलो आहोत. दुःखमय भविष्यकाळाशी सामना करीत आहोत. सरते शेवटी सिद्धार्थ गौतमाला सत्याचा उलगडा झाला. अहंच्या ख्या स्वरूपाबद्दलच्या अविद्येतूनच दुःख निर्मितीला सुरुवात होते. दुःखाचे पुढचे कारण म्हणजे अविद्येमुळे अंध प्रतिक्रिया करण्याची मनाला लागलेली सवय, संस्कार यालाच पाली भाषेत संखार असे नाव आहे. आपण रागद्वेषाच्या प्रतिक्रिया निर्माण करतो, त्यामुळे आसक्ती, तृष्णा निर्माण होत असते. त्यातूनच सगळ्या दुःखांचा जन्म होतो. अंध प्रतिक्रिया करण्याच्या सवयीलाच भविष्य निर्माण करणारे कर्म म्हटले आहे. ह्या प्रतिक्रिया केवळ आपल्या मूळ स्वभावाच्या, सत्य स्वभावाच्या अज्ञानामुळेच निर्माण होतात.
म्हणूनच अविद्या, राग व द्वेष हे त्रिकुट आपल्या आयुष्यातील सर्व दुःखनिर्मितीच्या मुळाशी आहे. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.